जलाशयाच्या विस्तीर्ण पात्रामध्ये आहे आणि हे कोयना जलाशयामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपण बघू शकतो हे स्वतः या सगळ्या कोयना जलाशयाची स्वतः पाहणी करत आहेत. सातारचे पोलीस अधीक्षक आहेत, मुख्याधिकारी यशनी नागराजन आहेत, पाचगणीच्या तहसीलदार आहेत, सातारचे अतिरिक्त जिल्हाधिकारी गलांडे साहेब आहेत. स्वतः मुख्यमंत्री हे आता मुनावळे जे बोट क्लब आहेत त्या बोट क्लबची पाहणी करणार आहेत. हा कोयनेचा विस्तीर्ण जलसागर आपण बघू शकता आणि मुख्यमंत्र्यांच्या समवेत सातारा जिल्ह्याचे सर्व अधिकारी आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज इथं एक महत्त्वाची बैठक घेतली होती, ती म्हणजे पर्यटनासंदर्भात. सातारा जिल्ह्याचं पर्यटन वाढावं, मोठं व्हावं याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अनेक उपाययोजना सुचवलेल्या आहेत. आता याचं इम्प्लिमेंटेशन काही दिवसात सुरू होईल असं स्वतःच मुख्यमंत्र्यांनी, आपलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला आता मगाशीच पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. आपण पुन्हा बघू शकता, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे स्वतः वेगवेगळे ठिकाणं, इथलं जी डोंगर आहे, तिथला जो निसर्ग आहे तो दाखवत आहेत. काही त्यांचे प्लॅनिंग्ज आहेत, ते प्लॅनिंग्ज नक्कीच इम्प्लिमेंट होतील आणि जिल्हा प्रशासन जे आहे ते नक्कीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या सगळ्या स्वप्नातला सातारा असंच म्हणता येईल तो त्यांना करायचा आहे आणि त्याच्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री हे आपला बहुमूल्य वेळ कोयनेच्या या खोऱ्यामध्ये देताना दिसत आहेत. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा कोयना कोयना जलाशयातील ताफा आतापर्यंत आपण अनेक मंत्र्यांचे ताफे हे रस्त्यावर पाहिलेले आहेत, मात्र हा जो ताफा आहे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोयना जलाशयातील ताफा बघू शकतो. सातारा जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण सर्व अधिकारी जे अधिकारी आहेत हे सर्वजण या ताफ्यामध्ये उपस्थित आहेत. या आजूबाजूच्या लोक जे गावकरी आहेत त्यातील महत्त्वाचे प्रतिनिधी उप उपस्थित आहेत. सातारा जिल्ह्याचं टुरिझम वाढावं, मोठं व्हावं याच्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज उपमुख्य मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व टीमसह या सगळ्या कोयना जलाशयाचा एक विस्तीर्ण दौरा केलेला आहे आणि स्वप्नातलं कोयना जलाशय, पर्यटनाचं पर्यटनयुक्त कोयना जलाशय करण्याचा मानस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे.